शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं की सांगली आहे, सातारा आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, ह्या भागामध्ये आणि पॅरलल थोडाफार आमचा कर्नाटकचा भाग जो बेळगाव जिल्हा ज्याला म्हटला जातो आपण, ह्या एरियामध्ये केळीचं क्षेत्र वाढत आहे. हे वाढणारं क्षेत्र चांगलं आहे का, वाढत आहे, ह्याचा शेतकऱ्यांना किती फायदा होत आहे, बर ह्याचा इफेक्ट असा आहे का बाबा की बाबा जळगावकडे कमी झालंय किंवा तिकडचा एरिया आहे तेवढा वाढलेला आहे, याची शास्त्रीय कारणं काय होत गेले आहेत, कसं बदलत गेलं मार्केट आणि हे जे काही कोण शेतकरी लावत आहेत तर हे प्रॉफिटमध्ये आहेत का, ह्या बऱ्याच गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपल्याला स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र तसा खूप सदन एरिया होता, साखर कारखाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये, ऊस, काही भागामध्ये सोलापूरमध्ये फळबागा, खूप चांगल्या प्रकारे सगळी लोक उत्पादनाच्या बाबतीत सुखूत आणि एकदम सस्टेनेबल होते. त्या काळात शेतकरी दादांना जमिनी पण खूप चांगल्या होत्या. पण आता कालांतरानं एक मोठी गोष्ट झालेली आहे की ह्या वीस पंचवीस वर्षामध्ये की बाबा मी मला दोन मुलं, मग माझं दोन एकर होतं तर ते एक एक एकर प्रत्येक मुलग्याला गेलं, म्हणजे जमीन खूप खूप कमी कमी क्षेत्रावर होत गेली. त्यानंतर बाबा प्रत्येक लोक शिकायला लागले, म्हणजे रोजगाराची कमतरता म्हणू शकतो आपण, किंवा शेवटी अर्थकारणावरच विषय येतो की बाबा माझं अर्थकारण चांगलं झालं पाहिजे. कारण का आज प्रत्येकाला टी व्ही पाहिजे, फ्रीज पाहिजे, वॉशिंग मशीन पाहिजे, मोठी फोर व्हीलर गाड्या पाहिजेत, मग आयफोन सारखे मोबाईल पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीमुळं अर्थकारणाचा मेजर विषय हा येऊन ठेपलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा तरुण शेतकरी ॲग्रेसिव्हली शेतीकडे बघायला लागलेले आहेत आणि त्याला चांगला योगायोग म्हणजे सोशल मीडियाची साथ मिळत आहे. मग या सगळ्यातनं शेतकरी विचार करत आहेत आणि चांगल्या क्रॉपकडे फोकस करत आहेत. आता त्यामध्ये बघायला गेलं आपण शेतकरी मित्रांनो की बाबा सायंटिफिक दृष्ट्यानं हे वाढत कसं क्षेत्र गेलं आणि ह्याचा बेनिफिट कसा होत गेला बघायला गेलं तर जळगाव साईडला पूर्वी लावतच होते, खूप चांगल्या प्रकारे पिकवत होते. पण पूर्वी आपल्या भागामध्ये न लावायची काय कारणं होते बाबा की बाबा केळी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, ऊस होता, सहज पिकत होता, आपल्याला सहज कारखाना घेऊन जात होता, त्याचे बेनिफिट चांगले मिळत होते. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा केळीचे एवढे पूर्वी आमच्या इकडे व्यापारीच नव्हते, केळी विकणार कुठं, एक्सपोर्ट होत नव्हता. पूर्वी आमच्याकडे देशी केळी असायची, त्या केळीच्या माध्यमातून देशी केळी आपण विकायचो, काही लोक बसून विकायचे किंवा तेवढेच विकायचे, तेवढी टेक्नॉलॉजी नव्हती, ड्रीप नव्हता आपल्याकडं, पाटपाण्यानं करावं लागायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा आमच्या इकडं पूर असू दे किंवा बरेच फिजिकल डॅमेज होणाऱ्या वारा खूप मोठ्या प्रमाणात असू, असू दे की बाबा प्रेशराईज केळी पडतील किंवा समज गैरसमज या खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत्या. पण आता हल्ली बघायला गेलो आपण तर ह्या सगळ्या गोष्टीला फाटा देत कुठं ना कुठं तरुण शेतकरी आमचा प्रयोग करतोय, खूप चांगल्या प्रकारे प्रयोग करतोय, मेहनत करतोय आणि त्याचं उत्पादनही सक्सेस घेतोय. तसं बघायला गेलं आज तर ह्या चॅलेंजिंग गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की जळगावपेक्षा तुम्ही सोलापूरचा भाग बघा किंवा एवन सांगली सा सातारा कोल्हापूरचा भाग बघा, खूप म्हणजे खूप सुंदर प्रकारे केळी पिकवत आहेत. उत्पादनामध्येही इतकं पुढे गेलेलं आहे की बाबा ड्रीप असू दे, डबल ड्रीप आहे, मल्चिंग आहे, हे सगळं घेऊन उत्पादन काढत आहेत. काही ठिकाणी तर अठ्ठावीस महिन्यामध्ये तीन तीन वेळा केळी काढत आहेत. म्हणजे ह्या सगळ्याच एक सायंटिफिक बघायला आणि एक्सपोर्टचा पण रेशो बघितला तुम्ही तर खूप चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट या भागातनं होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीची गणित जर का आपण बघायला गेलो तर खरोखर खूप ॲग्रेसिव्हनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये केळी वाढत आहे. केळी वाढायचं पॅरलल दुसरं महत्त्वाचं काय आहे की बाबा जो पूर्वी आपण ऊस शेती पिकवत होतो तर ऊसाचा एक मेजर प्रॉब्लेम काय होत आहे आपल्या इकडं की पाऊस इतका पडत आहे, पडला तर जास्त पडत आहे, नाहीतर नाहीच पडत आहे पाऊस. ह्या सगळ्यामध्ये ऊसाचं उत्पादन हे खूप कमी येत आहे, पण ऊसाचा खर्च वाढलेला आहे. मग जर का मी पंधरा महिने माझ्या शेतामध्ये ऊस ठेवतोय आणि पंधरा महिन्यानं जर का माझं ऊस जाणार आहे तर त्यामधला प्रॉफिट रेशो माझा सगळं करून पन्नास साठ हजार रुपये माझ्या हातामध्ये राहिल्यात. परत ती सोसायटी आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अर्थकारण माझं चांगलं चालत नाहीये. त्यामध्ये आणि परत कारखाना पैसे दिला, बिल दिला नाही, हे केला नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा आणि विषय हा मेजर होत राहतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जर का आपण विचार करत गेलो हळूहळू तर बाबा की बाबा ऊस शेती ही परवडना. त्यात मी मगाशी मी तुम्हाला म्हटलं की बाबा लोकांचे वाटण्या झाले, त्यामुळे एक एक एकर माझ्या वाटणीला यायला आहे. मग एक एकर मधनं माझं पन्नास साठ हजार मला जर का दीड वर्षाने येत असल्या हातामध्ये तर मी अर्थकारण काहीच करू शकत नाहीये. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे की एक्सपोर्ट सारखी गोष्ट खूप चांगल्या पद्धतीनं होत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे रेट मिळत आहे. इथली क्वालिटी मुळातच पश्चिम महाराष्ट्राला शेतकरी हा अभ्यासू, प्रचंड अभ्यासू आहे, प्रचंड मेहनती आहे, टेक्नॉलॉजी सहज ॲक्सेप्ट करणारा आहे. दुसरं महत्वाचं की बाबा जे काही करायचं आहे ते मन लावून करणार आहे. त्यामुळं ज्या क्वालिटी जे पाहिजे आहे की बाबा एक्सपोर्टसाठी असू दे किंवा लोकल मार्केटसाठी असू दे किंवा ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या शेतकरी मित्रांच्या ह्याच्यातनं ॲग्रेसिव्हपणानं दिसून आलं. ह्याच्या पुढे जाऊन जर का विचार केलो आपण तर जी काही इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, म्हणजे आज केळी लावायला सुद्धा आज पण रोपाचा खर्च आहे, त्यानंतर त्याला कंटिन्यू खतं आहेत, औषध आहे, फवारणी आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पण शेतकरी दादा कुठंच मागं पडणारा पश्चिम महाराष्ट्रातला नाही आहे. आणि राहतं राहिलं की बाबा नॉलेज, अभ्यास, टेक्नॉलॉजी ह्या तर सगळ्या गोष्टीमध्ये कायम ॲग्रेसिव्ह असणारा एरिया आहे. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रामध्ये केळी ही चांगली वाढत आहे. आता केळी वाढल्यामुळं काय फायदा व्हायला आहे, आता ह्यामध्ये सुरुवात कोणी केली? मोठ्या शेतकऱ्यांनी केली, पण त्यांचं बघून हळूहळू छोटे शेतकरी पण वाढत आहेत. मोठ्या शेतकऱ्यांच्यामुळं छोट्या शेतकऱ्यांना पण अल्टरनेट त्याचा फायदा होत चाललेला आहे. केळीचे एक्सपोर्ट वाढल्यामुळं दर चांगला मिळत आहे. आज तसं बघायला गेलो आपण तर निदान बारा महिन्यामध्ये एकदा तर केळी निघते आपल्याला. लोक मिनिमम, मी मोठेपणा काय सांगत नाही आहे, चाळीस पंचेचाळीस पन्नास टनापर्यंत सहज उत्पादन काढत आहेत लोक. पन्नास टनाला मध्ये वीस रुपये भाव होता, दहा रुपयाने जरी भाव मिळाला तर पाच लाख रुपये झाले. येणारा खर्च दोन अडीच लाख रुपये जरी केले तर अडीच लाख हा वर्षाचा नेट प्रॉफिट झाला. तेवढा प्रॉफिट आपलं ऊस आहे, सोयाबीन आहे किंवा इतर जी काही पीक आहे त्यातनं मिळू शकत नाही आहे. त्याच्यामुळं एक कॉन्फिडन्स येऊन गेलेला आहे. बरं, हे झालं पहिल्या वर्षीचं. परत दुसरं खोडवा पीक आहे, निडवं पीक आहे, त्याचं नियोजन आहे अल्टरनेट. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाबा क्रॉप रोटेशनमध्ये, म्हणजे समजा माझं केळीचं पीक आहे आणि ह्या पिकामध्ये परत मी दुसरं पीक लावतोय, अल्टरनेट घेतोय, तर त्याचं उत्पादन एक मला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगलं येतंय. तर हे क्रॉप रोटेशन पण खूप चांगल्या प्रकारे होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आता या पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांना होत आहे. आणि कदाचित हळूहळू म्हणतील की बाबा जळगावपेक्षा पश्चिम महाराष्ट्र, म्हणजे आज थोडंफार आहे, पण मी जळगावला नावं ठेवते अशातला काय भाग नाही. ते पूर्वीपासून आल्यात, त्यांची प्रॅक्टिस पण खूप चांगली आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लावतात. पण आमच्या इथले शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले खूप चांगल्या प्रकारे शेती करत आहेत. जे काही शेतकरी अजून लावतायत किंवा प्रॅक्टिस करतायत, चांगलं काम करतायत, त्यासाठी आम्ही आमच्या टीमकडनं पण केळीमध्ये गेले सात आठ वर्ष खूप चांगलं काम करतोय. तुम्हाला कुठेही मार्गदर्शन लागलं किंवा काय माहिती लागल्यास आम्ही नक्की आमच्या कस्टमर कॉल सेंटरला कॉल करा. नक्की आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायचा, तुम्हाला चांगली माहिती सांगायचा, चांगलं मार्गदर्शन सांगायचं, नक्की प्रयत्न करू. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कुठल्या भागातनं आहेत, तुम्ही किती केळी लावलेलं आहे, केळीमध्ये कसं काम करताय हेही कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.